Sukhkarta cooperative credit society limited Mumbai यांच्या वडूज शाखेचा द्वितीय वर्धापन दिन जनरल मॅनेजर एकनाथ माळी, संचालक संजय घोडे, सर्जेराव घोडे, अमर जाधव, शिवाजी मोहिते, नूतन माळी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी वर्धापन दिनाचे औचित्य साधून नाडी परीक्षण, मॅग्नेटिक अॅनलायझर मशीनच्या साह्याने मोफत आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी यांसारखे उपक्रम राबवण्यात आले. सुखकर्ता कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष तानाजी मोहिते यांच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेल्या या पतसंस्थेच्या माध्यमातून जवळपास राज्यात बावीस शाखांच्या माध्यमातून पासष्ट कोटींचा टप्पा पूर्ण केला असल्याचे मत जनरल मॅनेजर एकनाथ माळी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. यावेळी मॅनेजर जीवन अवघडे, ज्योत्स्ना वाघमारे, दिग्विजय मोरे, कॅशियर प्रियंका कनसे, अमित धुमाळ यांच्यासह कर्मचारी, ठेवीदार, कर्जदार तसेच खातेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही ज्यावेळेला मोहिते साहेबांच्या अ, अध्यक्षतेखाली किंवा संस्थापकांच्या त्यांच्या अनुभवाचा आधार घेऊन शाखेची कुकडूज शाखेची स्थापना केली एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस साली, तेव्हा आम्हा संचालक मंडळांना त्यातला फारसा अनुभव नव्हता. पण संस्थापकांनी जेव्हा आम्हाला विश्वास दिला की आपल्याला पाच हजार कोटीचं उद्दिष्ट कशा पद्धतीने गाठायचं आहे, एका शाखेवर तरी आम्ही पाच हजार कोटीचं उद्दिष्ट गाठत नव्हतो, त्यासाठी तिने आम्हाला शंभर शाखेचं एक उद्दिष्ट दिलं. आणि आमचे जनरल मॅनेजर हे पण जवळजवळ पंचवीस तीस वर्षे त्या- त्यांचा या पतसंस्था क्षेत्रातला मोठा अनुभव आहे आणि अध्यक्षांना पण मोठा अनुभव आहे. आणि आम्ही संचालक मंडळांनी आणि यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार एकवीस साली सुरुवात केली. आज रोजी आमच्या बावीस शाखा, सहा शाखेंचं आमचं नियोजन चालू आहे आणि इथून पुढच्या शाखेंचं पण परमिशनसाठी प्रयत्न चालू आहेत. आता आमच्याकडं जरी पश्चिम महाराष्ट्राचं कार्यक्षेत्र असेल मुंबई सो धरून, तर येत्या काळात पूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत करून आम्ही पाच हजार कोटीचं उद्दिष्ट पूर्ण शंभर टक्के करणार आहे.
नमस्कार, मी एकनाथ शंकर माळी, जनरल मॅनेजर म्हणून काम करतो. आमच्या शाखेचं उद्दिष्ट आहे पाच हजार कोटीचं. आता सध्या आमच्या बावीस शाखा कार्यरत आहेत आणि आता पासष्ट कोटीचा टप्पा आम्ही ओलांडला आहे आणि पंचेचाळीस ते शेहेचाळीस कोटीचं लोन वाटप केले. शंभर शाखेंचं आमचं उद्दिष्ट आहे.
अ, येत्या काळात अ, शाखा अजून कुठं कुठं वाढवणार आहात तुम्ही त्या दृष्टीने?
आता आम्ही जत, कवठे महांकाळ, सांगोली, सांगोला, दहिवडी, आणखीन वाई.
अ, तुम्ही सुखकर्ताची सुरुवात करताना नक्की कशा पद्धतीनं पायाभरणी केली होती?
पायाभरणी.
तर आमचे जे संस्थापक संचा संस्थापक जे आहेत तानाजी मोहिते साहेब, त्यांचा फार मोठा अनुभव आहे ह्या क्षेत्रातला. त्यांचं सारथी फायनान्स म्हणून पहिल्यापासून मुंबई आणखीन कोकण, विदर्भात तिकडे काम चालू आहे. आणि कोविडच्या काळामध्ये असंच सुट्टीला आल्यानंतर एक ते दोन महिने सुट्टीला होते गावीच. त्याच्यानंतर आमचं ह्या संस्थेचे एक संस्था आपण सगळ्यात मिळून आपण ओपन करायची असं आमचं ठरलं. आणि त्याच्यानंतर आम्ही हा निर्णय घेऊन एकवीस डिसेंबर दोन हजार एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसला आम्ही सुरुवात कोकण शाखेपासून केली.
आज आमच्या वडूज शाखेचा दुसरा वर्धापन दिन आहे. या माध्यमातून आम्ही डोळे तपासणी आणि हेल्थचं डॉक्टरांच्या शरीराची तपासणी हे चालू आहे. आणि प्रत्येक आमच्या शाखेत काही ना काही सामाजिक उपक्रम चालूच असतात. एकूण आमच्या बेचाळीस शाखा आहेत. प्रत्येक शाखेत असे उपक्रम आमचे चालू असतात कायम.
आमची संस्था तसं तर इतर संस्थेपेक्षा महिलांच्या बाबतीत बरेच हे आहेत, म्हणजे त्यांना सोर्स दिलेले आहेत. त्यापैकी एक निराधार महिलांसाठी सहा वर्षासाठी दाम दुप्पट आहे. दुसरी आहे वाढदिवस ठेव महिलांसाठी, ती सुद्धा सहा वर्षासाठी दाम दुप्पट आहे. तिसरी तिसरी आहे ती सुकन्यास, म्हणजे जे मुलींच्यासाठी आहे, मुलींच्या सशक्तीकरणासाठी आहे, ती पण सहा वर्षासाठी दाम दुप्पट आहे. असे बरेच महिलांच्यासाठी आमची संस्था कार्यरत राहते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.